पुढचा प्रश्न माझा त्या शहराबद्दल आहे ज्या शहरामध्ये बसून आता आपण पाहतोय कुठलाही राजकीय नेता महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यातून येऊ मुंबईची भरभराट हो मुंबईचा विकास हो यासाठी त्यांचं काही ना काहीतरी योगदान कायम राहिलेलं आहे तुम्ही मुख्यमंत्री झाल्यापासून मुंबईमध्ये अनेक प्रकल्प तुम्ही हाती घेतलेत आत्ता जर त्याची अगदी नजीकची उदाहरणं झाली तर कोस्टल वे आहे त्याच्यानंतर अटल सेतू आहे हे चांगले प्रकल्प मुंबईला मिळालेत त्यामुळे मुंबईचा वेग वाढलेला आहे याशिवाय मेट्रोचे प्रकल्प मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत या जोडीला मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर आणखीनही वेगळ्या पद्धतीनं वाढतंय सारखा एक महत्वाचा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट आपल्याकडे येतोय जो आशियामधलाच नाही तर जगभरातला मोठा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट म्हणून पाहिला जातोय हे सगळं मुंबईमध्ये होत असताना तुमच्या कार्यकाळात येत्या चार पाच वर्षांमध्ये तुम्हाला मुंबई कशी बदलताना दिसते मुंबई खूप मोठ्या प्रमाणात बदलणार आहे पहिल्यांदा तर आपल्या मंचावरनं मी एक चांगली बातमी आपल्याला देऊ इच्छितो की मी पूर्वी घोषित केलं होतं की मुंबईमध्ये सगळे सगळे पब्लिक ट्रान्सपोर्ट आम्ही सिंगल तिकीटवर आणू एक तिकीट घेतलं की तुम्हाला रेल्वेतही जाता येईल लोकलमध्ये तुम्हाला मेट्रोतही जाता येईल तुम्हाला मोनोतही जाता येईल तुम्हाला बसमध्येही जाता येईल आता हे काम आमचं अंतिम टप्प्यात आलेलं आहे त्याचे ट्रायल्स आम्ही सुरू केलेले आहेत एक मे ते पंधरा मे या दरम्यान आम्ही मुंबईकरता ते लॉन्च करू आणि त्याच्यानंतर पुढच्या काळात महिन्याभरामध्ये उर्वरित एम एम आर डी ए करता देखील ते लॉन्च करू म्हणजे तुम्ही एम एम आर डी एत कुठेही एक तिकीट घेतलं की त्या तिकिटावर तुम्ही लोकलमध्ये बसा त्याच्यात तुम्ही मेट्रोमध्ये बसा त्याच्यात तुम्ही बसमध्ये बसा त्याच्यात तुम्ही मोनोमध्ये बसा आणि याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की तुम्हाला आम्ही तुमचं जी ट्रीप आहे ती ट्रीप ऑर्गनाईज करून देऊ म्हणजे तुम्ही जिथे उभे आहे त्या ठिकाणून तुम्ही मला समजा तुम्ही एका मिनटाकरता विचार करा की मंत्रालयात उभे आहेत आणि तुम्हाला भांडूपला जायचं आहे तर तुम्ही आमच्या ऍपवर हे टाकलं की मंत्रालया समोर आहे आणि मला भांडूपला जायचं आहे तुम्हाला एक ट्रॅव्हल प्लॅन आम्ही तयार करून देऊ की इथपासनं तुम्हाला मेट्रो मिळेल त्या मेट्रोने तुम्ही इथे जा इथे उतरल्यानंतर बस असेल त्या बसने तुम्ही इथे जा किंवा इथपासनं तुम्हाला लोकल आहे लोकलने तुम्ही इथे जा लोकलने तुम्ही गेल्यानंतर इथनं तुम्हाला मेट्रो आहे किंवा बस आहे म्हणजे तुमच्या घराच्या पाचशे मीटर पर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ अशा प्रकारचा प्लॅन आम्ही तुम्हाला तयार करून देऊ कोणालाही त्यापेक्षा जास्त चालावा लागणार नाही अर्थात शंभर टक्के पूर्ण होण्याकरता आपलं मेट्रोचं नेटवर्क जेव्हा पूर्ण होईल तेव्हा ते पूर्ण शंभर टक्के होऊ शकेल पण याची सुरुवात ही आता आपण लवकरच करतो त्याचा मुंबईच्या ट्रॅफिकवर असा एक सकारात्मक परिणाम होईल की आमचा प्रयत्न आहे की कुठलंही खासगी वाहन न घेता लोकांना पब्लिक ट्रान्सपोर्टने एंड टू एंड जाता आलं पाहिजे त्या संदर्भातलं हे काम आम्ही करतोय मुंबईचा जर आपण विचार केला <coughs> तर आता कोस्टल रोड आपला पूर्ण झालेला आहे त्याच्यानंतर बांद्रा वर्सोव्याचं काम चाललेलं आहे आता वर्सोवा मडचं काम हे महानगरपालिकेने दिलेलं आहे मडपासनं आपण वर्सोवा दहीसर अशी दोन काम आपण दिलेले आहेत दहिसर पासून भाईंदर आपण जातोय आणि इकडे जो आपला कोस्टल रोड आहे हा परत उत्तर पासन आपण घेऊन चाललो आहोत विरार पर्यंत म्हणजे okay. जवळपास हा जो एकशे वीस किलोमीटरचा सगळा आपल्याला फेरा आहे okay. आता शंभर टक्के वेस्टर्न साइड जी आहे ते पुढच्या पाच सात वर्षामध्ये कम्प्लिटली सी लिंकनी कनेक्टेड असेल Okay. म्हणजे विरारच्या माणसाला मुंबईमध्ये यायला आज तीन साडेतीन तास लागतात तो चाळीस पंचेचाळीस मिनिटात पन्नास मिनिटात मुंबई पर्यंत येईल याचा फायदा काय आहे तर आज आपण बघितलं तर अटल सेतूमुळे तिसरी मुंबई आपण तयार करतो अटल सेतूच्या आणि एअरपोर्टच्या या सगळ्या भागामध्ये एक तिसरी मुंबई तयार होते जी एक अफोर्डेबल मुंबई आहे चौथी मुंबई जी आहे ती आपण वाढवण बंदर जे तयार होतंय वाढवण आहे वाढवण बंदरासोबत आपण नवीन वाढवण एअरपोर्ट तयार करतोय त्याच ठिकाणी आपण एक याचा बुलेट ट्रेनचा स्टेशन तयार करतोय आणि तिथेच आपला कोस्टल रोड आपण घेऊन चाललोय त्यामुळे चौथी मुंबई ही तिकडे तयार होणार आहे म्हणजे आज सामान्य माणसाला मुंबईमध्ये घर घेणं कठीण आहे पण त्याला नव्या मुंबईत किंवा तिसऱ्या मुंबईत किंवा चौथ्या मुंबईत घर घेऊनही मुंबईत राहतोय अशा प्रकारचं कनेक्टिव्हिटी त्याला ती प्राप्त होणार आहे आणि यातनं एकीकडे एक ही तर कनेक्टिव्हिटी होणारच आहे पण त्यातनं ज्या व्हॅल्यूज क्रिएट होणार आहे आज आपण बघतोय की नव्या मुंबईमध्ये आपण एज्यू सिटी तयार करतोय ज्या एज्यू सिटीमध्ये दहा फॉरेन युनिव्हर्सिटीची कॅम्पस आपण आणतो त्यातल्या पाच फॉरेन युनिव्हर्सिटीशी आपला टायप अंतिम टप्प्यामध्ये त्यांचं ऍप्लिकेशन युजीसी ला आपण सबमिट केलेली आहे ऍप्लिकेशन मंजूर झाल्यावर आपला जो काही नॉन डिस्क्लोजर क्लॉज आहे त्यामुळे मी आता नावं सांगू शकत नाही पण या पाचही युनिव्हर्सिटीज अशा आहेत ज्या जगातल्या पहिल्या शंभर युनिव्हर्सिटीज मधल्या आहेत आणि अशा एकूण दहा युनिव्हर्सिटीज या आपण नवी मुंबईमध्ये आणतो ज्या ग्लोबल युनिव्हर्सिटीज आहेत तिथे आपण स्पोर्ट सिटी तयार करतोय तिथे आपण मेडिसिटी तयार करतोय आज त्या ठिकाणी देशातली सगळ्यात मोठी डेटा सेंटर कॅपॅसिटी सिक्स्टी फाय पर्सेंट डेटा सेंटर कॅपॅसिटी आपण उभी केली आहे त्यामुळे पुढची जी काही टेक्नॉलॉजी ड्रिवन एआय ड्रिवन सिटी आहे ती इनोव्हेशन सिटी देखील आपण त्या ठिकाणी तयार करतो आणि याच्यासोबत एक फार मोठी जी सी सीची इकोसिस्टीम ही आपण त्या ठिकाणी तयार करतो त्यामुळे मुंबई ही तिसरी तिकडे तयार होईल आणि वाढवण पोर्ट वाढवण पोर्ट आपल्याला माहिती आहे हे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला पुढचे वीस वर्षे चालना देणारं पोर्ट आहे आज देशाचा सिक्स्टी फायव्ह पर्सेंट कंटेनर ट्रॅफिक हा जे एन पी टीचं पोर्ट हँडल करत वाढवण जे एन पी टी पेक्षा तीन पट मोठ पोर्ट आहे जगातल्या पहिल्या दहा पोर्टमध्ये ऑन डे वन वाढवणचा समावेश होणार आहे आणि त्यामुळे मुंबईला जे एन पी टी पोर्ट आणि बीपीटीमुळे जी आर्थिक राजधानी म्हणून एक आपण दर्जा दिला आता त्याच्या पलीकडे आपण वाढवण पोर्टमुळे चाललेलो आहोत आणि वाढवण पोर्ट सोबत आपण एअरपोर्ट तयार केल्यानंतर त्याही भागामध्ये जी इकोसिस्टम आपण तयार करणार आहोत आता एक काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे नीती आयोगासोबत आम्ही एक रोडमॅप तयार केला आहे आमचं मत असं आहे की एक तर एम एम आर रिजन जे आहे हे वन पॉईंट फाय ट्रिलियनची इकॉनॉमी होऊ शकतं दीड ट्रिलियनची म्हणजे आता तर महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आपण करायचा प्रयत्न करतोय हाफ ट्रिलियनचा मार्क आपण पार केलाय पण एकटे एम एम आर रिजन मध्ये आपल्याला ही कॅपॅसिटी आहे की आपण त्या ठिकाणी दीड ट्रिलियनची वन पॉइंट फाय ट्रिलियनची इकॉनॉमी तयार करू शकतो त्याचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे आणि मग त्याचाच भाग म्हणून जर धारावी असेल आपला प्रयत्न आहे पुढच्या काळामध्ये मुंबईला स्लम फ्री करण्याचा त्या दृष्टीनं अनेक गोष्टी आम्ही करतो आता लवकरच एक पीएमओत मी प्रेझेंटेशन देखील करणार आहे की आता मुंबईला स्लम फ्री स्लम फ्री करण्याकरता अडचणी काय आहेत हाईटच्या अडचणी आहेत काही रेग्युलेशनच्या अडचणी आहेत त्या अडचणी कशा दूर करता येतील जेणेकरून मुंबई जी लँडलॉक सिटी आहे इथे स्पेस उपलब्ध करून देता येईल आणि त्यातनं इथले जे काही स्लम्स आहेत त्यांचं रिहॅबिलिटेशन इथेच करून त्यांना कशा प्रकारे जागा देता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे मला असं वाटतं पुढच्या पाच वर्षामध्ये दरवर्षी मुंबई आपल्याला बदललेली दिसेल माझा प्रयत्न आहे मी टार्गेट दिलाय की आपल्या जवळपास पावणे तीनशे किलोमीटरचं जे मेट्रोचं नेटवर्क आपण तयार करतो त्यातलं दीडशे किलोमीटर हे पुढच्या वर्षीच्या डिसेंबर पर्यंत आपल्याला पूर्ण करायचं असं टार्गेट ठरवलेलं आहे धारावीच्या सगळ्या अडचणी दूर धारावीच्या अडचणी दूर झालेल्या आहेत फक्त काही नेत्यांच्या डोक्यात अडचणी आहेत आणि काही नेत्यांनी ने जाणीवपूर्वक त्या तयार करून ठेवलेल्या आहेत त्यांच्या डोक्यातनं काढणं अशी टेक्नॉलॉजी अजून मला सापडलेली नाही ती टेक्नॉलॉजी सापडली तर त्याचाही वापर आपण करायचा प्रयत्न करू पण अदरवाईज काही अडचण नाही